नवनिर्वाचित खासदार संदिपान भुमरे आता एका नव्या वादात सापडले आहेत. पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिर येथे दर्शनासाठी संदिपान भुमरे यांच्या कार्यकर्त्यांच्या व्हीआयपी दर्शनावरून मोठा वाद सुरू झाला आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने भाविकांना सुलभ दर्शन मिळावे यासाठी व्हीआयपी दर्शन बंद करण्यात आले आहे. घटनात्मक पदावरील केवळ एका व्यक्तीस थेट प्रवेश आहे. असे असताना खासदार संदिपान भुमरे यांनी आपल्या 25 ते 30 कार्यकर्त्यांच्यासह मंदिरात घुसखोरी केली. यावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि शिवसेना नेते संदिपान भुमरे हे आज पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिर दर्शनासाठी गेले होते. आषाढी एकादशी निमित्ताने भाविकांना सुलभ दर्शन मिळावे यासाठी आता व्हीआयपी दर्शन बंद करण्यात आले आहे. घटनात्मक पदावर केवळ एका व्यक्तीस थेट प्रवेश आहे. असे असताना यावेळी पोलीस आणि खासदार संदिपान भुमरे यांच्यामध्ये काही काळ व्हीआयपी दर्शन आणि घुसखोरीबाबत वाद झाले. मात्र तरीही खासदार भुमरे यांनी कार्यकर्त्यांना थेट विठ्ठल मंदिरात शिरकाव केला. परिणामी दर्शन रांगेतील भाविकांनी घुसखोर आणि व्हीआयपीबाबत संताप व्यक्त केला. यावरून आता मोठा वाद निर्माण झाला असून खासदार संदिपान भुमरे यांच्या कार्यकर्त्यांच्या व्हीआयपी दर्शनाने सामान्य नागरिक आणि वारकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला आहे. दरम्यान या प्रकरणी खासदार भुमरे यांनी या प्रकरणावरून घुमजाव केले आहे. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. माझ्यासोबत कार्यकर्ते नसून ते वारकरी होते, असा दावा त्यांनी केला आहे. यावेळी ते म्हणाले, माझ्यासोबत दर्शनासाठी आलेले कार्यकर्ते नव्हते तर ते वारकरी होते. वारकऱ्यांना कोणताही त्रास झाला नाही. मी स्वतः दर्शन रांगेतूनच दर्शन घेतले आहे. त्यामुळे माझ्या दर्शनामुळे कुठेही वारकऱ्यांना त्रास झाला नाही, असा दावा यावेळी त्यांनी केला आहे.